आई बाप देत नाही आम्हाला जामीनदार. सरकार जामीनदार कुठले मिळाव? 5 लाख लोन मिळतोय अपंगाला, जामीनदार बघतात. दोन जामीनदार कसले आपल्याला? लवकर.
उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीणजी स्वामी यांना तुम्ही सत्तेत नाही, पण या तालुक्याचे आमदार आहात. तुम्ही या सरकारला रुमणं घेऊन जागा केलं पाहिजे. तुम्ही त्यांच्यावर पेटून उठला पाहिजे. तुम्ही रस्त्यावर उतरला पाहिजे. या बच्चू तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
जो शेतकऱ्यासाठी लढतो त्याच्यावर सुद्धा आता हे सरकारचे गाव पोचलेले गुंड आता हल्ला करत आहेत. म्हणजे भविष्यात शेतकऱ्यासाठी कोण लढावं का नाही हा प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये उभा राहिले.
भाऊनी जो चक्काजाम हे आंदोलन आज पुकारलेलं आहे, त्या आंदोलनाला काँग्रेस पक्षाच्या वतीनं व अश्लेष भैया मोरे यांच्या वतीनं आम्ही
पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो चक्काजाम आंदोलन सुरू आहे, त्या चक्काजाम आंदोलनाला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही जाहीर पाठिंबा देतोय.
मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो.
माझा शेतकरी आत्मदान करतोय, आत्महत्या करतोय. उपराष्ट्रपती राजीनामा दिला गेलेला आहे. कशामुळे दिला गेलेला आहे? हे सरकार शेतकऱ्यांना शब्द देत आहे, फिरत आहे आणि या देशाचे यांना लाज वाटली पाहिजे.
पण आमच्या या सरकारमधले मंत्री खेळत आहेत रमी.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. तुम आगे बढ़ो.
माझा देश,माझ्यापेक्षा अपंग झालाय बच्चू भाऊ. माझ्या देशाला वाचवा, माझ्या शेतकऱ्याला वाचवा. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.